नमस्कार मंडळी, तर इथं बघा आता काय चाललंय. तुम्ही म्हणाल इथं मशीनला काय करतोय आम्ही, तर काय झालंय, थोडासा प्रॉब्लेम होतोय मशीनला. तर ते फिल्टर चेंज करून बघतोय आता आम्ही. एंडला नंतर न क आपली कपडे सुकवती का नाही त्या टायमिंगला जरा थोडासा प्रॉब्लेम होतोय. सक सहा मिनिटांवरती मशीन आली ना मग ते बंद पड म्हणजे पुढं सुकतच नाहीत कपडे. त्यामुळे आता हे काढलंय बघा ह्यांनी, फिल्टर काढून बघतोय जरा.
हो.
हो का, फिल्टर बघू शकता तुम्ही कसा पॅक झालाय. तर हे आम्ही घरीच म्हणजे गेल्या वेळेस सर्व्हिसिंगला आले होते ना एल जीचे माणसं, त्यांच्याकडून आम्ही हे केले. तर बघा तुम्ही बघू शकता ही घाण किती निघली आहे आपल्या फिल्टरमध्ये. आणि हा फिल्टर आपल्याला दुसरा भेटत नाही ना.
नाही नाही.
हां, हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती घाण आहे फिल्टरमध्ये, बघू शकता हे. तर तुम्ही पण अशी आपल्याला घरगुती अशी माहिती होण्यासाठी मी आपलं हे केलंय, दाखवते. आता हे वॉश करून आपल्याला टाकायचं आहे फिल्टर. तर भरपूर क्षार वगैरे असतील किंवा पाण्यातले जे प खारटपणा असेल किंवा टाकीमधील जे काही घाण वगैरे असेल ती सगळी ह्या फिल्टरमध्ये गुंतती. तर आता बघा हे सगळा क्लीन केलाय आणि आपण टाकून देऊया. हे दिसायला खूप छोटं आहे पण ह्याचं काम खूप महान आहे. तर बघू शकता हा आपला फिल्टर आता क्लीन झालेला आहे. हे बघा मस्त क्लीन करून आता आपण टाकणार आहे. कारण काय व्हायचं, एक पाच सहा दिवस झालं माझ्या म मशीनचं काय व्हायचं, सहा मिनिटावरती मशीन आली की स्टॉप व्हायची, सहा किंवा तेरा मिनिटांवरती मशीन आली की स्टॉप होत होती. त्यामुळं म्हणलं आज चला आता फिल्टर चेंज करून बघावं. तुम्हाला दाखवते मी कुठं फिल्टर असतो तो आपला. एक मिनटं हो का, हे बघा इथं इथं फिल्टर असतो आपला. इथं हा फिल्टर फक्त असं चे काढून आहे ना बाहेर फक्त वॉश करून घ्यायचा. तर बघा तुम्हाला काय थोडीशी हेल्प झाली तर म्हटलं थोडंसं ते तुमच्याबरोबर शेअर करावं. तर झालेलं आहे आपलं आता काम. चला बघा, आणि कुणाला आवडल्यास लाईक कमेंट आणि शेअर करा इतरांशी पण हा व्हिडिओ, कारण हे फिल्टरचं खूप काम आपल्याला हे असं सहजासहजी कोण सांगत नाही. पण गेल्या वेळेस आम्ही ते जे एल जीवाले सर्व्हिसिंग करायला आलते ना त्यांच्यावर आमचा ह्याच प्रॉब्लेम झाला होता. आणि तेवढ्यासाठी तेवढ्या फक्त फिल्टर क्लीन करण्यासाठी आणि येण्यासाठी त्यांनी फक्त सातशे आठशे नऊशे रुपये घेऊन गेले. त्यामुळे हे बघा तर हां नव्हती लाईट नव्हती.
इथं लाईट काहीतरी लागत होती ना?
तर अशा प्रकारे आता आपलं मशीन झालेलं आहे रेडी. तर तुम्हाला उद्या मी सांगेन किंवा पण ऑलमोस्ट माझी आता मशीन झालेलीच आहे क्लिअर. तर बघा तुम्ही पण तुमचं काय प्रॉब्लेम होत असेल तर पहिलं तुम्ही फिल्टर फक्त चेंज करून वॉश करून बघत जावा. तर चला व्हिडिओ इतरांशी पण शेअर करा, खूप हेल्पफुल व्हिडिओ ठरेल हा इतरांना पण. तर नवीन कोण चॅनलवरती असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल, छोटाच आहे आपला, तर प्लीज लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला thank you, धन्यवाद. श्री बाय बाय करा, बाय बाय कर, बाय. तू मशीन क्लिअर करतो, मशीन क्लीन करतो.